त्या महागाव तालुक्यामध्ये महात्मे आपल्या जन्माला आले. लय मोठं भाग्य आपल्या गावाचं, लय मोठं भाग्य आहे सगळे. ज्या गावामध्ये सप्ते होत नाहीत बापू बाबा माऊली महाराज, ज्या गावात सप्ते झाले नाही का, स्वतःच्या खर्चातून बाबांनी सप्ते चालू केले. आता मला या ठिकाणी यायला परवडत नाही, एवढ्या कमी याच्यात मी कुठंच जात नाही. कमी याच्यात म्हणजे कमी वेळात म्हणालो, दुसरा अर्थ काय काढू नका. एवढ्या कमी याच्यामध्ये आमच्या बाळासाहेब असतील बापूजी फक्त मला फोन करतात, महाराज ती वडाची तेवढी तारीख घ्या बरं, काय पैशाचं होईल काय नाही. लय तळमळ या माणसाला, नाही तर कुठं राहिला आमचा जालना जिल्हा. इतक्या कमी याच्यात आम्हाला यायला परवडत नाही, पण तळमळ आहे त्या महात्म्याला. जिथं सप्ते चालू होत नाहीत का, एकच वाटतं त्यांना, गाव सुधरावं, माणसं सुधरावं, परमार्थ करावा, तेवढाच या माणसाचा उद्देश आहे. स्वार्थ यांच्या पाठीमागं. अहो यांना जर स्वार्थ करायचा असता तर आता कोट्याधीश झाला असता हे महात्मा, कोट्याधीश. कारण यांना समोरासमोर स्तुती चालत नाही, पण खरं माणसानं बोलायला थांबायचं नाही. स्वतः कोट्याधीश झाला असता हे महात्मा, काय गरज होती यायला ब्रह्मचारी पद घेण्याचं? सुखाने संसार केला असता, घरं बांधले असते, माड्या बांधल्या असत्या, पण नाही. या आग मार्गाला लोक चाललेत आपल्या परिसरामध्ये. कोणी महात्मा नाही, कोण परमार्थ करायले. या महात्म्यानं जर इकडे जर लक्ष दिलं नसतं ना, आपल्याला परमार्थ सुद्धा कळला असता. वाईट विचित्र या कलियुगाची. आता सध्या तरी माणसं पशु पक्षी कापून खायले, पण इथून पुढे डोळ्यांना सुद्धा बघू वाटणार नाही कलियुगामध्ये. माणसं माणसाला खातील परमार्थाची जर गोडी नाही लागली तर. आणि परमार्थाची गोडी लावून दिली आपल्याला बापूजीनं, लय मोठं परमभाग्य. कुत्र्याला गती कधी सहन होत नाही, माणसाला दुसऱ्याची प्रगती कधी सहन होत नाही, आणि संत महात्म्याला लोकांची अधोगती सहन होत नाही. म्हणून असा जन्म झाला. आपण भाग्यवान माणसे, परमार्थ करत चला, तुमच्या आमचे मदत करा. तुकोबाराय म्हणतात, राजा कर.